नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कारागृह विभाग जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. संपूर्ण जाहिरात आपण समजून घेऊया. ए टू झेड तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कोणताच व्हिडिओ बघण्याची गरज नाही आहे किंवा पी डी एफसुद्धा तुम्हाला वाचण्याची गरज नाही आहे. आपण टोटल माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, सर्वांनाच माहिती आहे की दोनशे पंचावन्न जागा या निघालेल्या आहे. संवर्ग माहिती आपल्याला विद्यार्थी मित्रांनो गट क आहे आणि संपूर्णतः हा तांत्रिक आहे, म्हणजे यामध्ये पोलीस शिपाई कारागृह नाही आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ही बाब लक्षात घ्या. जे विद्यार्थी पोलीस भरती कारागृह म्हणजे पोलीस शिपाई कारागृह केव्हा निघेल हे जर माहिती बघायची असेल तुम्हाला तर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबून राहा. आपण त्याबद्दलसुद्धा दोन मिनटं शेवटी बोलणार आहे. व्हिडिओ थोडा लांब होणार आहे कारण की सविस्तर माहिती द्यायची आहे, सविस्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये काय काय दिलेलं आहे. तर महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागाअंतर्गत आता बघा विद्यार्थी मित्रांनो, अशी जी भरती आहे ही विद्यार्थी मित्रांनो दोन हजार पंधरा सोळाला निघालेली होती कारागृहामध्ये. ज्या विद्यार्थ्यांना माहिती असेल त्या विद्यार्थ्यांनी आपल्या या व्हिडिओखाली कमेंट नक्की करायचं आहे. म्हणजे तांत्रिक पदे विद्यार्थी मित्रांनो दोन हजार पंधरा सोळाला निघालेले होते. त्यासोबतच पोलीस शिपाई कारागृह सुद्धा पदे निघालेली होते तेव्हाच. ओके, आणि मध्ये कमेंट करण्याआधी विद्यार्थी मित्रांनो तेव्हा पोलीस शिपाई कारागृह हे कारागृह विभागच घेत होतं, ग्राउंडसुद्धा आणि लेखीसुद्धा. ज्या विद्यार्थ्यांना माहिती नसेल त्यांनी कृपया चुकीच्या कमेंट करू नका, कारण की दोन हजार सोळाला औरंगाबाद कारागृह, आता जी आताचं संभाजीनगर, त्याचा पेपर हा ऑनलाईन झालेला होता. त्यामध्ये मुलांसाठी म्हणजे पुरुष उमेदवारांसाठी आठशे मीटर रनिंग होती. हे माहिती ज्यांना असेल त्यांनी कमेंट नक्की करायचं आहे आणि ज्यांना माहिती नाही त्यांनी चुकीच्या कमेंट करायच्या नाही. परत ऐका, नागपूर कारागृहासाठी जवळपास एकशे बावीस की एकशे सत्तावीस की एकशे पंचवीस अशा काहीतरी जागा होत्या. त्या रद्द होऊन जेव्हा पोलीस भरती निघालेली होती दोन हजार सोळाची, त्यामध्ये त्या ॲड झालेल्या होत्या आणि ती भरती सोबत झालेली होती नागपूर कारागृह आणि नागपूर ग्रामीण पोलीस शिपाई हे एकत्र पेपर झालेला होता. ज्यांच्याकडे पेपर असेल त्यांनी बघून घ्या आताच. आपण चुकीची माहिती देत नसतो. ज्यांना माहिती आवडत असेल त्यांनीच व्हिडिओ पूर्ण पाहायचा. पुढे बघा, आपण ही माहिती का देतोय, कारण की पुढे पोलीस शिपाई कारागृहाबद्दल आपल्याला या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे. ओके, म्हणून त्यांनी थांबून राहायचं आहे ज्यांना पोलीस शिपाई कारागृहासाठी माहिती पाहिजे. ठीक आहे, दोनशे पंचावन्न जागा आहे. ही परीक्षा जी आहे कम्प्युटर बेस्ड टेस्ट, याला सी बी टीसुद्धा म्हणतात आणि कम्प्युटर बेस्ड टेस्ट हा त्यांचा लॉंग फॉर्म आहे. या कार्यालयाकडून महाराष्ट्रातील एकूण छत्तीस जिल्ह्याच्या केंद्रावर ऑनलाईन परीक्षा होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा लिपिक, यासाठी सर्वात जास्त पदे ठेवण्यात आलेली आहे एकशे पंचवीस. मान्यताप्राप्त विद्यापीठ आणि अर्जसुद्धा या पदासाठी सर्वात जास्त येणार आहे. म्हणजेच का कॉम्पिटिशन यामध्ये चांगल्या पद्धतीचं होणार आहे, कारण की जवळपास सर्वच कास्टसाठी यामध्ये जागा ठेवण्यात आलेल्या आहे. या सहानुसार याचं पेमेंट राहणार आहे. पेमेंट जे आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीचं ठेवण्यात आलेलं आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी यासाठी चालणार आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही शाखेमधून पदवी जर घेतली असेल तर तुम्ही बिंदास यासाठी फॉर्म भरून घ्या आणि बिंदास अभ्यास करा विद्यार्थी मित्रांनो, कारण की अशी संधी पुन्हा येणार नाही. तुम्हाला सांगितले ना, दोन हजार पंधरा सोळा नंतर ही भरती आत्ता आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, तर या संधीचं सोनं करा. ठीक आहे, वरिष्ठ लिपिकसाठी एकतीस, लघुलेखक निम्नश्रेणी एकूण चार जागा, मिश्रक, शिक्षक, त्यानंतर बघा शिवणकाम, सुतार, प्रयोगशाळा तंत्रज्ञान, बेकरी, तानाकार अशा विविध तेवीस I think बघू द्या पंचवीस विविध संवर्गामध्ये जाहिरात पडलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि सर्वांना या पदासाठी शैक्षणिक पात्रता नेमकी काय मागितली आहे ती जर व्यवस्थित वाचायचं असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. लिंक या व्हिडिओच्या खाली टेलिग्रामची दिलेली आहे. नाहीतर आपण एका एका पदाचं जर बघायला गेलो तर हा व्हिडिओ कमीत कमी एक तासाचा होईल. आपल्याला हा पंधरा ते दहा मिनिटाच्या आतच कंप्लीट करायचा व्हिडिओ, त्यामुळे आपण पूर्ण घेणार नाही आहे. ठीक आहे, परीक्षा दिनांक या वेबसाईटवर सांगण्यात येईल, हे सर्वांना माहिती आहे. सात दिवसाच्या आधी आपले हॉल तिकीट वगैरे किंवा परीक्षा तारीख आपल्याला माहिती आहे. पदसंख्या, आरक्षण वगैरे यामध्ये त्यांनी व्यवस्थित सांगितलेलं आहे. ठीक आहे, समांतर आरक्षण वगैरे त्यांनी संपूर्ण पॉईंट समजून सांगितले आहे. खेळाडू आरक्षण वगैरे संपूर्ण, महिला आरक्षण, दिव्यांग आरक्षण, त्यानंतर अन सॉरी अनाथ आरक्षण, त्यानंतर प्रकल्पग्रस्तासाठी आरक्षण, भूकंपग्रस्तासाठी आरक्षण, पदवीधर वगैरे संपूर्ण यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी उमेदवारांसाठी वयाची जे अट आहे आणि आपण यावर सविस्तर आता चर्चा करणार आहे, कारण की वयोमर्यादा ही खूप महत्त्वाची आहे. ठीक आहे, खुल्या प्रवर्गातील आणि खास करून जे उमेदवार पोलीस भरतीची तयारी करत आहे त्यांच्यासाठी वयोमर्यादा खूप महत्त्वाची आहे, कारण की पोलीस भरतीमध्ये विद्यार्थ्यांचे वय हे तेहतीस प्लस झालेले आहे आणि ते सुद्धा वयवाढ मागताय विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, यामध्ये वयवाढ दिली आहे नाही दिली आहे हे आपण व्यवस्थित बघणार आहे. तर बघा, पहिला नंबरचा पॉईंट, खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील शासन निर्णय क्रमांक एस आर व्ही दोन हजार पंधरा कार्यालय बारा दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार सोळा मधील तरतुदीनुसार किमान अठरा वर्ष ते अडोतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. म्हणजे खुल्यांसाठी अडोतीसपर्यंत फॉर्म भरू शकता. जी सरळ सेवेची जी अट आहे तीच ठेवण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, मागासवर्गीयांसाठी सुद्धा आपण शासन क्रमांक तोच लावलेला आहे, अठरापेक्षा कमी आणि त्रेचाळीसपेक्षा जास्त नसावे. त्यानंतर बघा, तथापि उन्नत प्रगत गटामध्ये क्रिमीलेयर मोडणाऱ्या विजा अ भजब भजक भजड विमाप्र इमा व आणि ई डब्ल्यू एस आर्थिक दुर्बल घटक प्रवर्गातील उमेदवारांना ही वयाची सवलत लागू राहणार नाही. ठीक आहे, म्हणजे काय म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, जे या कास्टमध्ये मोडतात, जे आपण आता सांगितले आहे, हे जे मी अंडरलाईन करून देतो आहे ते, यांच्याकडे नॉन क्रिमिनल जर असणार नाही, म्हणजेच ई डब्ल्यू एस सोडून, काय इथे ई डब्ल्यू एसला फक्त ई डब्ल्यू एसच सर्टिफिकेट लागतात, नाही तर परत कन्फ्यूज होणार, मला नॉन क्रिमिनल लागतात का सर, नाही आणि ते, असं काही नाही आहे. ई डब्ल्यू एसवाल्यांना नॉन क्रिमिनल लागत नाही, हे क्लिअर मी कट करतो, इथे क्लिअर कट सांगतो आहे. ओके, पुढे बघा, या कास्टवाल्यांकडे नॉन क्रिमिनल असायला पाहिजे, जर नसेल तर तुम्ही सरळ सरळ ओपनमध्ये गणले जा. तर नॉन क्रिमिनल ज्यांच्याकडे नसेल त्यांनी काढून घ्या आणि ज्यांच्याकडे जुनी असेल त्यांनी रिन्यू करून घ्या, जे काय करायचं आहे ते, पण तारखेच्या आत पाहिजे, त्यांनी तारीखसुद्धा दिलेली आहे. तर बघा, आपण येऊया मेन मुद्द्यावर, जो आपला महत्त्वाचा मुद्दा आहे पोलीस भरतीसाठी, म्हणजेच कारागृह पोलीस शिपायासाठी. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे वयाची सूट देण्यात आलेली नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे पोलीस भरतीची तयारी करतायत, जे कारागृह पोलीस शिपाईची तयारी करतायत त्यांनी विद्यार्थी मित्रांनो ही बाब लक्षात घ्या की यामध्ये पो वयवाढ दिलेली नाही आहे, वयामध्ये सूट दिलेली नाही आहे. तर यासाठी आपल्याला विद्यार्थी मित्रांनो स्वतः पुढाकार घ्यायचा आहे आणि यासाठी काम करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की तुमच्या मदतीला कोणी येणार नाही आहे, ना कोणता अकॅडमीवाला पुढे येणार, ना कोणत्या क्लासवाला पुढे येणार. विद्यार्थी मित्रांनो, मी इथे क्लिअर बोलतो आहे, तुम्हाला तुमच्यासाठी स्वतः लढावं लागेल. तर ही बाब लक्षात ठेवा. आम्ही जे काही प्रयत्न करायचे होते मुकुल भाऊ आणि त्यांची टीम त्यांनी केलेली आहे. आता स्वतः तुम्हाला त्यांच्यासोबत राहायचं आहे की नाही राहायचं आहे, तर तुम्हाला स्वतः पुढाकार घ्यायचा आहे, कारण की त्यांनी जे करायचं होतं ते केलं, पण आता तुम्हाला सुद्धा मैदानामध्ये उतरावं लागेल आणि स्वतःसाठी लढावं लागेल, कारण की तुम्हाला आयतं काहीच मिळणार नाही विद्यार्थी मित्रांनो. यामध्ये तुम्हाला जर वयवाढ पाहिजे असेल तर स्वतः पुढाकार घ्यायचा आहे. कोणाच्या भरोश्यावर जर राहाल तर विद्यार्थी मित्रांनो जेव्हा जाहिरात पडेल तेव्हा तुम्हाला वयवाढसाठी लढावं लागेल. बाकी विद्यार्थी ग्राउंड आणि लेखी करेल, तुम्ही वयासाठी वाढसाठी लढत राहाल आणि तुम्हाला तेव्हा वा वयवाढ मिळेल सुद्धा, तरी तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही, कारण की जो इम्पॉर्टंट टाईम आहे तो तुम्ही वयवाढसाठी घालवणार आणि ग्राउंड करणारे विद्यार्थी मस्त ग्राउंड करणार आणि तुम्ही तसे पण तेव्हा लागू शकणार नाही, कारण की तुम्ही इम्पॉर्टंट टाईम वाया घालवणार आहे. म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो जे काही करायचं आहे ते आत्ताच करा, वेळ अजून पण गेलेली नाही आहे. आज एक जानेवारी दोन हजार चोवीस आहे आणि खूप चांगला दिवस निघालेला आहे. तुमचे डोळे उघडा विद्यार्थी मित्रांनो, ही वय वाढ सॉरी वयाची अट इथे बघा आणि तुम्ही जे म्हटलेलं होतं, आपण जे म्हटलेलं होतं की एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आधी जाहिरात पडली पाहिजे, पण ती पडलेली नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो वय वाढसाठी आता आपल्याला प्रयत्न करायचे आहे आणि तुमच्या मदतीस कोणीच येणार नाही आहे. तुमची मदत तुम्ही स्वतः करू शकणार आहे, नाहीतर आपले खाकीचे स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला विसरावे लागणार आहे. तुम्हाला जर खाकी अंगावर चढवायची आहे तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तुम्हाला स्वतः पुढाकार घ्यायचा आहे. तर बघा पुढे काय दिलेलं आहे, आपण तुम्हाला जे सांगायचं होतं ते सांगितलेलं आहे. पुढे बघा परीक्षेचे स्वरूप काय आहे, तर लिपिकसाठी दोनशे मार्कचा पेपर राहणार आहे. मराठी पंचवीस प्रश्न, इंग्रजी पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न, बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न, एकूण दोनशे गुण. त्यानंतर बघा, लघुलेखक श्रेणीसाठी सुद्धा तेवढाच क देण्यात आलेला आहे, दोनशे सॉरी एकशे वीस मार्काचा दिलेला आहे. ओके, परीक्षेचे स्वरूप त्यांनी दिलेले आहे ऑनलाईन पद्धतीने आणि कालावधी वगैरे दिलेला आहे संपूर्ण त्यामध्ये दिलेला आहे. कागदपत्र वगैरे काय काय अपलोड करायचे आहे, यासाठी फी आहे नऊशे रुपये बघू शकता आणि हजार रुपये ओपनवाल्यांसाठी आहे. ठीक आहे, ही जी फी आहे ती रॉन नॉन रिफंडेबल राहणार आहे. शेवटची तारीख आहे ती एकवीस तारीख आहे आणि एक तारखेपासून म्हणजे आज खूप चांगला दिवस निघालेला आहे विद्यार्थी मित्रांनो की एक तारखेला जाहिरात पडलेली आहे आणि तुमचे हे नवीन वर्षामध्ये स्वप्न पूर्ण होणाऱ्या विद्यार्थी मित्रांनो या डिपार्टमेंटमध्ये जायचे खूप चांगला दिवस सरळ सेवेची तयारी करणाऱ्यांसाठी निघालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा, त्यांनी स संपूर्ण जाहिरातसुद्धा टेबल वाईज बनवून दिली आहे. लिपिकसाठी जागा किती आहे आणि जर एकशे पंचवीसमध्ये जर बघायला गेलो तर विद्यार्थी मित्रांनो सर्वच कास्टसाठी जागा ठेवण्यात आलेल्या आहे. तर कोणत्याच कास्टवाला असं म्हणू शकणार नाही की माझ्यासाठी जागा नाही आहे, चांगल्या पद्धतीची जागा ठेवण्यात आलेल्या आहे आणि महिलांसाठी सुद्धा जवळपास कास्टमध्ये जागा ठेवण्यात आलेल्या आहे. तर बघा, पोलीस शिपाई कारागृहासाठी जे तयारी करतायत आणि पोलीस भरतीसाठी सुद्धा जे तयारी करतायत त्यांनी ही वय वय वयाची अट बघा आणि यावर काहीतरी कारवाई करा विद्यार्थी मित्रांनो. निवेदन द्या, तुम्हाला जे काही करायचं ते करा. आपण फक्त तुम्हाला मार्ग दाखवलेला आहे. मुकुल भाऊ तुमच्यासोबत आहेच, पण त्यांच्या भरोशावर राहू नका विद्यार्थी मित्रांनो. ते तर पुढाकार घेतलाच, पण आता तुम्हीसुद्धा पुढाकार घ्या विद्यार्थी मित्रांनो. त्यांनी जे करायचं ते केलं, पण एकटा व्यक्ती काही करू शकणार नाही आहे. जेव्हा संपूर्ण जणांना वयवाढ पाहिजे असेल तेव्हाच विद्यार्थी मित्रांनो हे होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.